नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. गृह खात्यावरून भाजप आणि शिंदे गटात वाद, सूत्रांकडून आली महत्त्वाची अपडेट. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होऊन 5 दिवस पूर्ण झाले. निकालानंतर आज 6वा दिवस आहे, पण तरी देखील महाराष्ट्रात नव्या सरकारची स्थापना झाली नाही. विशेष म्हणजे जुन्या विधिमंडळाचा कार्यकाळ संपल्यानंतरही सत्ता स्थापनेसाठी अद्याप जास्त हालचाली होताना दिसत नाहीये. या निवडणुकीत जनतेने महायुतीच्या बाजूने स्पष्ट कौल दिला आहे. महायुतीला या निवडणुकीत तब्बल 230 जागावर यश मिळालं आहे. असं असताना महाराष्ट्र सत्ता स्थापनेचा पेच अजून सुटलेला नाही. महायुतीत जागा वाटप आणि मुख्यमंत्री पदाचा पेच निर्माण झाला होता. त्यापैकी शिवसेनेचे मुख्य नेते eknath shinde यांनी मुख्यमंत्री पदाचा दावा सोडला. eknath shinde यांनी काल माध्यमांसमोर येत आपण मुख्यमंत्री पदावरून दावा सोडत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. आपल्या भाजपाच्या मुख्यमंत्र्याला पाठिंबा असेल असंही त्यांनी कालच जाहीर केलं. यानंतर आता खातेवाटपाचा पेच कायम आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार eknath shinde गृह खात्यासाठी आग्रही आहेत, त्यामुळे पेच निर्माण झाल्याची चर्चा आहे. भाजप आणि शिंदे गटात गृह खात्यावरून वाद सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. भाजपाचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असणारं गृह खातं हे शिवसेना शिंदे गटाला हवं असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. पण भाजप गृह खातं सोडायला तयार नाही अशी देखील माहिती सूत्रांकडून मिळत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यासोबत आज रात्रीच्या बैठकीत गृह खात्याबाबत चर्चा होणार असल्याची माहिती आहे. आजच्या बैठकीत मंत्रिमंडळात चर्चा होणार आहे. ajit pawar यांच्याकडे अर्थ खातं असणार आहे, तर शिंदेंना गृह खातं हवं आहे, पण हे खातं सध्या भाजपाकडे आहे. गृह खातं हे महत्त्वाचं खातं मानलं जातं. हे खातं आपल्याकडे असावं यासाठी eknath shinde आग्रही आहेत. यापूर्वी हे खातं देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होतं, पण ते खातं आपल्याला मिळावं अशी शिंदे गटाची मागणी आहे. eknath shinde हे गृह खात्यासाठी आग्रही असल्याची माहिती आहे. दुसरीकडे ajit pawar यांच्याकडे पुन्हा अर्थ खातं जाईल का याबाबत ही साशंकता व्यक्त केली जात आहे. तरी देखील त्यांच्याकडे ते खातं पुन्हा एकदा जाऊ शकतं अशी देखील चर्चा आहे. महाराष्ट्रात गेल्या 10 वर्षापैकी 7.5 वर्ष गृह खातं हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होतं. केवळ महाविकास आघाडीच्या काळात माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्याकडे या खात्याची जबाबदारी होती. या दरम्यान त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. मुंबईचे तत्कालीन पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांनी अनिल देशमुख यांच्यावर 100 कोटीच्या घोटाळ्याचा आरोप केले होतं. त्यामुळे एकच खळबळ उडाली होती. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांच्यावर कोणताही आरोप नाही, त्यामुळे हे खातं फडणवीस यांच्याकडे जाऊ शकतं. पण मुख्यमंत्रीपद भाजपला दिलं तर गृह खातं आमच्याकडे सोडा अशी शिंदे गटाची मागणी असल्याची माहिती आहे. अर्थात अमित शाह यांच्यासोबत आजच्या बैठकीत याबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. या बैठकीत कशा प्रकारे घाटावाटी केल्या जातात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.